आता आहे ना, मी आपले जे त्या दिवशी आपण गावरान प्युअर गावरान कोंबडीचे अंडे आणले होते ना, त्याची आता कॅण्डलिंग केली. किती टक्के रिझल्ट भेटला असं ना आपल्याला? जेवढे अंडे आणले होते मी सगळेच्या सगळे अंड्यामध्ये पिल्लं तयार झालेत, सगळेच्या सगळे. हे बघा, इथं आता कॅण्डलिंग करून ठेवलेत. हे वाकलंय सुद्धा, आता याच्यावर ठेवलं तर वजन पडलं सगळे इथं चाललंय ते. मला इथं थोडं असं हे बांधलंय नाही सुतळीनी, थोडं मला हे करावं लागेल. आणि याच्यातले आहेत ना हे सगळे आहेत ना, हे बदकाचं वगैरे सगळ्या याच्यात पिल्लं आहेत बरं का. आता याच्यातले जे नवीन नवीन आहे का ते मला बाजूला काढायचे आहेत, म्हणजे 1-2 दिवसापूर्वी ठेवलेले, आणि जे आधी ठेवलेले एक 4-5 दिवसापूर्वी ते सगळे आता फेकून द्यावं लागते, कारण की वायफळ ठेवून उपयोग नाही आहे, मशीन उगाच भरवायचं, कारण की मला आत्ता जे निघते ना ते परत ठेवावं लागते. त्याच्यामुळे चाललंय आता माझं. पण गावरान म्हणजे गावरान भो, सगळेच्या सगळे अंडे आहेत ना प्युअर, विषयच नाही करायचा, सगळेच्या सगळे निघलेत. आता आहे ना अशी कॅण्डलिंग, तुम्हाला 2 मिनिट मोबाईल आणतो मी, 2च मिनिटं थांबा. बघा आता याच्यातून आपण कोणतं जरी अंडे घेतलं ना आणि इथं ठेवलं का,
काय होईल मग?
हे बघा हे जे लाल आहे ना काळं ते पिल्लू आहे, सगळे आहेत समोर याच्यात.
वाव. वाव.
हे जेवढे अंडे आहेत ना हे सगळे याच्यात पिल्लं आहेत, आणि याच्यात पण आणि याच्यात पण. मी म्हणलं मांजरे म्याव म्याव करत होती. याच्यात ना सगळे याच्यात आहेत मस्तपैकी. बदकाचे बघितले का चमडे?
कुठे कोणतं बदकाचं?
हे बदकाचं अंड आहे, बदक नाव आहे बघ त्याच्यावर, त्याच्यात पण आहे सध्याला जस्ट.
वाव, मोठा असेल.
हे बघा आता बदकाचं घेतलंय, त्याच्यात बघ कशी शिरा तयार झाले.
डॅम, किती मोठं आहे. ते हर्ट आहे का?
हा हे हार्ट आहे आणि ते नस आहेत.
छान आहे. स्पायडरमॅन वाटतंय.
स्पायडरमॅन, ओ स्पायडरमॅन, दिल का चैन.
तू लावणार देवाची.
याची अजून करायची, याचं काय हे नाही. विश्वदादा आला होता, चला पक्षी मारू मारू घेऊ राहिले. चला चला तिकडे चला चला. चूच हे मारते ना रे ते चूच. थांबते तर मी हे टाकतो, मग येते ना तुझ्याकडं. काढ आता फोटो.
जास्त खातील बघ ते.
काय म्हणते समूह दरे तिकडे ते ठेवून.
भाई भाई
आता बघ
हो. ठेव बाहेर, ठेव, त्यांचा जीव चाललाय.
लगेच हे करते. त्याचा पंखा तुटला होता,
कसं काय तुटलेलाच अजून पण.
भांडणं खेळले मी, डायरेक्ट पंख तोडून टाक हाडू.
बाबा,
काय आहे रे ते?
हॅलो कुत्र्यांना मस्त आहे बाबा पूजासाठी.
हे कशाला पूजा? मी म्हणलं लावायला मुळं सगळं आणायचं, तसंच आणलं, काय होईल उठून.
नाही नाही, ते डाग लय पडते बरं का, त्यांच्यात पाणी गळत असतंय.
सगळ्याच्या. चला बाबाला घ्यायला आलोय आता. आजी काय करतात? तू येऊ का नको इथं? तू नुसतं आरडायला चालू होतं भो.
आणि एखादं बिस्किटचा पुडा.
हा बिस्किटचा पुडा माझ्याच कुत्र्याला आणि ना मी <laughs> त्याला
आमच्या कुत्र्याला एखादा बिस्किटचा पुडा.
बिस्किटचा पुडा. हिला गोचिड इकडे, गोचिड गोचिड गोचिड. इकडे लवकर. थांब राणी, घ्या. राणीने दिला गाळ्यात. हे काय हे काय गोचिड तिच्या डोळ्याला. चल राणी इकडे चल, चल धर धर धर, चल चल इकडे चल चल. आली का? चल चल बोले, चल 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 चल. अजून काय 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 इथं निघालाय बघा इथं. अजून नाही ना भाऊ? हा चल इकडे
तिला लय आवडते तर मालिक तुम्ही बुजलं.
चल चल मम्मीकडे चल. पळ हळूच बसा. आज सोमवार आहे ना, मला रविवारच वाटला, रविवारच वाटला. दवाखान्यात कधी जायचं मावशी? पुढच्या शुक्रवारी. तुम्ही का म्हणा येणार?
मी काय केलं आता, दुपारून जायचं म्हणलो घरी.
आजी थांबते ना थोड्या वेळ त्या दिवशी.
आपल्याला दुपारून जा आता तुम्ही तिसगावला डायरेक्ट.
चलायचं का? चलायचं. आता चक्क विशू दादा चालवतोय. काल रात्री चालवलं बरं त्यांनी, पण व्हिडिओ नव्हता काढला, त्याच्यामुळे म्हणलं चला आजच चालू चालू कर ना दादा आधी.
चालू पण जरा
<laughs> ओके ओके ओके. पुढं जाईन ते, पुढं जाईन, रिव्हर न्यूट्रल. चक्कर मारायला विशू दादा म्हणला चल विहिरीकडे चक्कर मारून येऊ. खरं तर त्याला पवायचं आहे बरं का, पण आता <laughs> त्या दिवशी प्रेग्नेशन मी न विचारता इतके बोलणे खाल्ले हो, लय येड्यावानी बोलणे खाल्लेत का असं. चला भाऊ आता डायरेक्ट इकडे आणलंय वाळवायला, मी तिथूनच वळीत होतो. आता डायरेक्ट लॉंग टर्न, आता डायरेक्ट लॉंग टर्न घ्यायचा. पुरं पिळत आहे भाऊ माणूस वळायला. चलो तुमचा
मस्त एकदम, चावी बिवी नाही याला काही.
टेन्शनच नाही. नाही नाही, रात्रीतून फक्त आवाजावर चोरीला जायचं म्हणलं, फक्त आवाज आवाज नाही झाला. भाऊ आता फुटाणेवाले आलेत, फुटाणे.
खाऊन बघा, सांगा कसे.
किती घ्यायचे बाबा मग?
घेतो दोन पाहिले.
अरे बापरे, डायरेक्ट डायरेक्ट 300 रुपये पाहिली ती आहे ना?
काय पाय
काय पाहिली आहे?
300 रुपये पाहिजे मग, 300 300 जाऊन दे.
तीनशे झाली का काय?
मागच्या मागच्या वेळेस नाही ना, मागच्या वेळेस कमी दिली ती.
320 होते पण जाऊन द्या. नाही, 150ला जात होते.
<laughs> नाही नाही,
150ला जात तिथं
गावात होती, तिला काय होत? चालू केलं.
काय दाखवा.
अरे यांचं यांचं.
रेकॉर्ड केलेलं आहे का?
तिकडे
अरे बंद कसं करायचं?
कपडे घाल दिले नाही तुला 50च्या नोटांचे.
हे कुत्र्याचे आवाज कसे काढायचे यातून?
कुत्रच नाही, नाही तर नाही नाही, ते नाही.
नाही का हत्ती बित्ती नाही का? फक्त आपणच आहे का?
हा.
हा.
हत्ती.
सबस्क्राईब Pranit Pawar. अरे काय होय हे? हे काय विषय हो? अरे मी म्हणलं सबस्क्राईब करा, हे आले कुत्रे, आले कुत्रे आले. पोलीस आला पोलीस. अरे नाही ना, आपण पोंगे घेतले होते तर शेगडीवर आता पोंगे तळायत चाललंय. थांब, ते गरम होऊन द्या आधी.
पाणी काढतो.
अरे नाही नाही, गरम होऊन जाईन ना. एक तर आवाज आहे ना. अरे डायरेक्ट होत ना दादा. ए ह्यो का भाजी करतो काय तू?
थांब ना.
किती वतायचं बघ.
बस आहे.
हा अगं ते एकदा पेटलं का, पेटलं का कमी करायला चान्सच नाही, तापन तेल डायरेक्ट, त्याच्यामुळं चाललंय. एकच ड्रॉबॅक आहे याचा की बाबा मोटर गरम होती, बटन डायरेक्ट वितळून टाकलं हिने आणि व्हायब्रेशन लय होऊ राहिलंय, त्याच्यामुळे पाय दिलाय डायरेक्ट कढई आलो राहिली साईडला. तापलं तर नाही अजून, किती वेळ आहे भाऊ? यो यो कढई भर तेल काढितोय बाहेर. दुसरा झाऱ्या आणा ना, दुसरा झाऱ्या आणा ना, दुसरा झाऱ्या आण ना तो साधा. हा तो ड्रॉबॅक हे कमी होत नाही. कमी कमी ती नाही, कमी करणार नाही. अरे काय धूर सोडलाय बाबा त्याला नाही.
उपासावाल्याला द्या रे.
खाली पडा त्याच्या गाड्यापाशी बघ. अजून काढू.
जाळावर टाकायचं. अगं एवढे पोंगे तळले दादा.
ते बघ ना.
अरे बघ ते बघ, सरळ चाललाय बघ, बघ हे सरळ केलाय, वाकडा बघ <laughs> काय आहे?
नाही काय नाही. किती वेळ सांगते.
कसं आहे आचार्य आपला जरा हे होता.
अरे त्या बाबांनी काय कामाला लावलं रे?
बर.
आचार्य होता आपला जरा कमजोर.
केलेत मी सगळे अजून.
मग
कसं झालं वावर?
एकदम भारी झालं.
तुम्ही आलेच नव्हते ना खाली?
नाही ना, सकाळी येऊन गेलतो ना मोटर चालू करायला.
आलते का? झाली का चालू?
जावा नव्हती झाली, आता झाली चालू.
मग कुठं कुठं भरायचं पाणी?
पाणी पण ते त्याच्यात घेऊन जर भरून घास नाही जे सापडन ते.
घास होय. बर बर. ओढलं काय पाणी तुम्ही आता?
हा
पण नाही, पाणी खाली गेलं थोडं. आम्ही आलतो वर होत थोडं.
हा हो नाही एवढेच चालू
हा, पाणी चालू केलं ते का तुम्ही? मग कसं काय गेलं गाडी? सकाळी आलतो आम्ही, सकाळी आलतो.
ते बरोबर आहे ना.
कुणाला ते विश्व दादा मी सकाळीच आलतो ना. हा बरोबर आहे, बरोबर आहे. इकडून तेच म्हणलं, इकडून बरोबर दिसतं ते.
हा तेच म्हणलं ना, म्हणलं काय आता
तुरी पण आता मस्त आल्यात भाऊ, टोकन यंत्रणा लावलेल्या.
जाऊ दे आता मी कधी
मध्ये मध्ये गॅप नाही बरं का, आता पक्ष्यांनी खाल्लेत मधले मधले गॅप.
अबा हे काढू आपण बरं का आता. ऐक, ती काढू आणि ह्या इथे देऊ लावून हे काढून घ्या इथे, ते नंतर करता येईल.
काय? हा, ते खोलून घ्यावं लागन ते लई, खोलून घ्यावं लागन ते लई.
चला. हा हा ती बाप हौद भरून घेऊ आपण.
बरं बरं चला बाबा, याला बघा बरं फवारे बिवारे काय आहे का कपाशीला?
फवारे आता याला हे येणार
हे बघ, कोकडा पडायला लागला परत.
नाही ना, ते आता हे करायचं फवारा.
हे काय पडायला लागलाय परत.
हा ते फवारा हाणायचा आणि ह्या जे आहेत ना, हे फाकड्या गळू नये म्हणून हाणायच्या.
हा,
हे फाकड्या आता झाल्या, सुरू झाल्या.
मला वाटलं मेलेले असते नाही, हलतोय, जिवंत आहे. नाही, अजून 2-3 दिवस पाऊस नाही झाला की पन्हाळीने पाणी सोडून द्यायचं ना. आता पाणी जिरत येईन,
हा आता लय भारी आहे बरं.
आता पाणी जिरत येईन. आणि विशेष म्हणजे आता खुरपण झालं का लगेच सोडावं माझ्या मते.
हा हा हा
म्हणजे कसं त्याला बी पानं फुटायला बी आता, कारण की आता पाण्याची लय गरज आहे तिला.
हा
फुलात आलेली आहे ती.
हा याच्यात जरी भेटला ना, वालाव जरी भेटला ना
हा, वरती फुलं पण यायला लागली कपाशीला, वरती कपाशीला फुलं पण यायला लागली.
नाही नाही. हा फुलं मग येतेच ना. हवे काय आपण काय म्हणलो होतो, असं सपाट झालं आता झालेलं आहे हे मस्त.
हा, आता मस्त झालं, आता काही टेन्शन नाही. आता मुळाला पण जाईन पाणी.
पहिल्यांदा असं खोल होतं, आता जरशी
आता मुळाला पण पाणी जाईन. गोल्या काय गोल्याचं मस्त आहे भाऊ. चला आता कपाशीला पाणी सोडलंय पप्पांनी. तिकडून आले बाबा खोरं घेऊन. आता याकडे एक द्यायचं का हे करायचं बाबा?
भेटलं रे. नाही नाही, सरसकट दे.
सरसकट आहे ना? बर बर.